आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडला असून या मागणीसाठी ठाकरे गटाने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयावर जोरदार आंदोलन केले. संपूर्ण अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, बंद केलेली एक रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करा आणि शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत द्या अशा प्रमुख मागण्या या आंदोलनात करण्यात आल्या. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पराग गुडदे आणि मनोज कडू यांच्या नेतृत्वाखालील शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने कार्यालयात धडक दिली. यावेळी संतप्त शिवसैनिकांनी पावसामुळे खराब झालेले सोयाबीन आणि कपाशी घेऊन थेट जिल्हा कृषी अधिकारी राहुल सातपुते यांच्या कार्यालयात प्रवेश केला आणि ते खराब झालेले पीक त्यांच्या टेबलावर फेकून आपला रोष व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यात सततच्या पावसामुळे तब्बल एक लाख तेवीस हेक्टरवरील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या या गंभीर परिस्थितीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचे दिवाळीपूर्वी तातडीने आर्थिक मदत मिळणे आवश्यक असल्याचे शिवसैनिकांनी सांगितले. शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही ठाकरे गटाने दिला आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, अमरावती.
आज अतिशय दयनीय परिस्थिती आहे. अमरावती जिल्ह्यांच्या शेतकऱ्याचे बेहाल आहे, जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. सततच्या पावसानं जिकडे तिकडे पाऊस, शेतात कामं बंद आहे, मजुरांचे पण त्याच पद्धतीनं हाल आहे. आणि हा जिल्हा खरं तर आतापर्यंत ओला दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे होता, परंतु हे फडतूस सरकार एकशे आठ कोटीची तुटपुंजी मदत देऊन एवढ्या मोठ्या जिल्ह्याला एवढ्या काही मंडळं तर या कृषी अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाने सोडल्या, शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. एक तर शेतकऱ्यांना पीक विमासाठी जे उद्धव साहेबांनी एक रुपयाचा पीक विमा जाहीर केला होता तो न देता पीक विमा काढण्यासाठी बांधील केला आणि शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही. दुसरीकडे अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण असताना अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतला नाही. जर हा ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्ही या रस सरकारला, अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, सत्ताधारी लोकांना यांची दिवाळी साजरी होऊ देणार नाही, हे आम्ही या प्रसंगी सांगतो.